सोडले मामा ते.
मला आहे का नाही जेवाय
काय आणि तुम्ही काय करता तिथं आल्यावर? तिथं आल्यावर तुम्ही काय करता
झालंय गेलंय सरलंय सगळं झालंय मी तुमची माफ मागितली
काय सरलंय कायच माफी मागितली ह्याला माफी नसते काय नाही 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 असलं नसतं
झाली. झाली चुकी होत असती आता लेकरू मांडी भागलं तर काय मांडी कापित का मामा मग
नाही मांडी कापीत नाही हे मला माहिती आहे. लेकरू जरी मांडी हरलं तर मांडी कापीत नाही तर अं, ते धुवूनच काढू लागतं अं, तसं तुमच्याकडून चुकलं अशी माफी मागा ना मग हा ठीक आहे काय अडचण नाही हा येत आहे ना मग सांगतो ना लगेच ठीक आहे मला आणलं मला शिवाजी आणलं दराला यायला बायको माझ्या पुढे जाते काय हा बायको माझ्या पुढे जात नसते
हम्म हा ना मग हा मग काय मग माफ करा हा बस का खायला आणा ना सांगा ना जरा तुमचं तुमचं जरा हे होऊन दे ना जरा. दरारा आहे का नाही तुमचा तुमचा दरारा आहे का नाही म्हणा ना मग पाटकून म्हणा
आ, भांडणं लावायला लागलात का काय हो तुम्ही मनानं मग मनानं मग दम नाही काय आणूस तर एवढं
काय ह्याचे भांडण? तसं नाही म्हणजे ह्यांना आणलंय जावायला नाही म्हणजे मामा काय आहे?
नाही नाही जावं पाहिजे ना ग.
हा, मग दम धरा ना तुम्ही जरा ते घराचे मुख्य आहेत ना प्रमुख आहेत ना ते घराचे मग त्यांना आधी
आता प्रमुख त्यांचा अधिकार आहे ना त्यांचा शब्द कस का तुम्ही टाळायला लागलात मग हे आपल्याला पटलं नाही बाबा हे बात दिली त्याच्या ऐकी
मग बायकोनी बी ऐकाय पाहिजे ना हा
तुम्हाला बी भाजीच खायची का खायची का तुम्हाला भाजी हम्म
अरे ते काय बी होईन मामाचा अपमान झालेला मला जमणार नाही
आ, खाण्याचं काय बी होईल का खाण्याचं नसतं काही
तुम्हाला भुरकी चटणी चारीन मी आता
ते बोलायचंच नाही हा
खाण्याचं काय शिव असतो पण ते यावा रावा
हा
मग ह्यांना काय गरज आहे भांडणं लावायची तुमच्या दोघांची
आणि माझ्या बायकोनी माझ्या पद्धतीने राहावा असं असतंय ते.
राईट
हा मग तुम्ही ऐकता ना तुम्ही कशाला भैकिता तो
ए ह्यांना जेवण का
चिडून बोला ना काय ता तुमचा असर पडा नाही हो. जरा दा दरारा दाखवा ना तुमचा हा म्हणा ना
बरोबर
आता आलंय ना आता आणखीन काय पाहिजे हो?
नाही नाही एवढा उशीर कसं काय झाला ते विचारा
आता भेटलंय ना तुम्हाला खायला
अगं एवढा उशीर का म्हणून केला मग मग आधीच माझ्या बरोबर तास वाढत ना त्यांना
हा
मग त्यांना ती पोळी करायची होती ना खायला ते म्हणले मला भाजी नाही खायची मला पोळी पाहिजे
नाही नाही काय पोळी करायची होती आ आ मग पोळी बी नव्हती द्यायची काय गरज होती?
हा मग नव्हती शिवाज घेते पोळी घेते पोळी
काय पाहिजे होतं तुम्हाला हा?
हो काय करायचं द्यायची पोळी
उगा रिकाम आपलं नाटक करतात
द्या इकडं द्या इकडं ताट द्या ना
अगं आता आता आलंय तर आलंय राहू दे नाही मामा कंट्रोल
हा घ्या उगा आपलं समज आणि घेतलं म्या
मामा कंट्रोल कंट्रोल
द्या ना पोळी इकडं
म्या म्हणलं आता भांडण करायचे
बापा मामा कंट्रोल कंट्रोल आलंय थोडं दमाने घ्या आता
म्हणजे भाजी न ते देऊ का म्हणलं तर म्हणले ना ग पप्पा तुम्ही ऐकाय नव्हतात त्यांना झालं होतं तेव्हाच ते पप्पा तुम्ही उशिरा आलात ते म्हणले मला नाही भाजी खायची मला अंड्याची पोळी पाहिजे आज मंगळवार आहे ना असं आहे न तसं आहे न. मी काय हे असलं खाऊ काय म्हणून त्यांना पोळी क- त्याच्यानंतर केली
हा मामा
खायची का नाही उग आपलं भांडण लावून देते
आता ती पोळी सांगा बरं आणखीन हम्म.
अजून हो काय द्यावं एवढं आपलं इकडं आहे ए एक पोळी बनव का तू
म्हणा ना मग टाईट टाईट
टाईट मध्ये बनव तिखट मसाला मस्त टाक
आता उद्यापासून तुम्ही या नुसतं इकडे जेवाय तुम्हाला सांगते मजा कशा
ते जावायला खाऊन
तुम्ही नुसतं बघा आता उद्या.
काय केलंय का
गप गप खाना मग.
मग काय केलंय
द्यायला एक नाही
कुरकुर कुरकुर कशा भांडणं लावते तो सांगा त्यांना ग बसाय.
मामा कंट्रोल कंट्रोल
हा? अहो लगेच येते तिने मित्र नाही ना तिला झोपून काढीन मी काय
कशी आहे नाही मग
आणि ती ताटातली तर खाना पहिली.
का आता ते संपव ना तो त्याला बी काय अं, ताब्या लवकर येत नाही मग आता त्याला भाजायचंय अंडे फोडायचे ते टाकायचे
लय थावर येतो तुम्ही बी.
हम्म, हम्म.
बनवावं लागतंय ना त्याला काय एवढा विषय थोडाच आहे.
जेव्हा गप आणते तवर दुसरी.